नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण ना अय्यंगार बेकरी स्टाईल छान असा रवा केक बघणार आहोत. चवीला खूपच टेस्टी लागतो आणि छान मॉइस्ट बनवून तयार होतो. आपला केक तुम्ही बघू शकता किती मस्त फुगलाय आणि सगळ्या बाजूनी फुगलाय, छान स्पॉन्जी बनवून तयार झालाय. खूपच सुपर सॉफ्ट केक बनवून तयार होतो, अगदी बेकरीसारखा, चवीला सुद्धा अप्रतिम लागतो आणि फक्त घरच्या साहित्यामध्ये बनवला आपण. आता कट करून बघा तुम्ही केक काय छान झालाय आपला, अगदी सगळ्या बाजूने एकसारखा झालाय. तर याला तुम्हाला कटसुद्धा करून दाखवते मी. तर केक बघा आपला किती मस्त कट होते. साधा चाकू वापरलाय मी, जो घरचा असतो ना आपला तोच वापरलाय. तर रेसिपी ना अगदी प्रमाणबद्ध सांगितलेली आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमचासुद्धा केक ना छान असा व्यवस्थित बनवून तयार होईल. तर त्यासाठी नाही तर मी सुरुवातीला एक असा कुकरचा डब्बा घेतला आणि एक पेज घ्यायचं आहे आपल्याला, एक पान घ्यायचं आहे, कोरं पान घ्यायचं आहे, म्हणजे त्याची शाई आपल्या केकला अजिबात चिकटणार नाही. प्लेन कोरं पान असेल ना तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. त्याला अशा प्रकारे गोल कट करून घ्यायचं आहे आपल्या कुकरच्या डब्याच्या मापाच्या आकाराने. तुमच्याकडे टीन किंवा बटर पेपर असेल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. तर कुकरच्या डब्यामध्ये अगोदर टाकून घ्यायचा, त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि सर्व बाजूने पसरून घ्यायचं. आपला छान असा घरच्या घरी बटर पेपर तयार होतो अशा प्रकारे. तर सर्व बाजूने अगोदर तेल लावून घ्यायचं व्यवस्थित. तर एक काम आपलं झालंय, आता दुसरं काम करायचं, प्रीमिक्स बनवून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी इथं मी एक कप बारीक रवा घेतला आणि एक कप मैदा घ्यायचा. पाऊण कप इथं मी साखर वापरली आहे. आता त्यामध्येच फ्लेवरसाठी आपण इथं चार वेलची छान फो सोलून टाकले, त्याच्यामध्ये सर्व एकत्र करून घ्यायचं. सर्व कोरडं साहित्य एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि याला ना आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. दोन बॅचमध्ये आपण सर्व मिश्रण वाटून घेणार आहोत. तर छान असं व्यवस्थित एकजीव झाले, साखर वगैरे सगळं व्यवस्थित बारीक होतं. दोन्हीही आपण अशा प्रकारे वाटून घेतलं. इथं आपलं ना प्रीमिक्स तयार झालं. आता यामध्ये आपण एक टीस्पून बेकिंग पावडर वापरले, एक टीस्पून घ्यायचे, अर्धा टीस्पून इथं बेकिंग सोडा वापरायचा आहे. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथं आपलं ना केकसाठी लागणारं प्रीमिक्स तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही.
दुसरं काम आपल्याला काय करायचं आहे, एक पातेलं घ्यायचं, एक सहा ते सात लिटरचं पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये अशा प्रकारचं स्टँड ठेवून द्यायचं आणि मीडियम गॅसवरती आपल्याला हे दहा मिनिटं फ्री हीट करून घ्यायचं आहे भांडं. नंतर आपण जे प्रेमिक्स पण बनवून तयार केलं होतं ना त्याच्यामध्ये एक अर्धा कप तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी बटर किंवा तूपसुद्धा वापरू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं सुरुवातीला तेल पूर्ण. नंतर इथं मी सुरुवातीला पाऊण कप दूध घेतले, थोडं थोडं दूध टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं दूध टाकत मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे. विस्करच्या साहाय्याने तुम्ही करू शकता, म्हणजे गाठी अजिबात होत नाहीत. तर इथं मी सुरुवातीला पाऊण कप दूध वापरलं. हे अगोदर पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आणखी पाव कप दूध टाकून घ्यायचं आपल्याला. थोडंसं घट्टसर मिश्रण वाटतंय आपलं, त्यासाठी. आता मिक्स करून झाले, उरलेलं पाव कप इथं मी दूध टाकून घेतले, ते सुद्धा आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एवढं पूर्ण मिश्रण बनवण्यासाठी ना आपल्याला एक कप दूध लागतं, परफेक्ट प्रमाण होतं हे. एक चमचा इकडे तिकडे होऊ शकतो, दोन चमचे कमी लागू शकतं किंवा दोन चमचे जास्तसुद्धा लागू शकतं. इथं आपलं व्यवस्थित मिश्रण बनवून तयार झाले. बॅटर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचं पाहिजे आपल्याला. छान पटपट पटपट बॅटर पडते आपलं. तर बॅटर आपलं व्यवस्थित बनवून तयार झाले. आपण जो कुकरचा डब्बा जो तयार करून ठेवला होता ना त्याच्यामध्ये मिश्रण पूर्ण ओतून घ्यायचे. सहज पटपट मिश्रण पडते, आपल्याला असंच मिश्रण बनवून पाहिजे, तरच आपला केक व्यवस्थित बनवून तयार होतो. जास्त पण असा घशामध्ये अडकत नाही, त्यामुळे अशा प्रकारचंच मिश्रण ठेवायचं, जास्त घट्ट बनवू नका आणि याच्यापेक्षा पातळसुद्धा करू नका. आता कुकरचा डबा ना आपल्याला एक पाच ते सहा वेळा छान टॅप करून घ्यायचा आहे. याच्यामध्ये जे एअर बबल्स असतात ना ते निघून जाण्यासाठी आपल्याला ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपला केक जो आहे ना सर्व बाजूने एकसारखा छान स्पॉन्जी बनवून तयार होतो. त्यासाठी आपल्याला टॅप करणं खूप महत्त्वाचं आहे. पाच ते सहा वेळा छान टॅप करून घ्यायचं आणि नंतर डब्बा याच्यामध्ये ठेवून द्यायचं पातेल्यामध्ये. तर दहा मिनटं आपण अगोदर फ्री हीट करून घेतलं होतं पातेलं मीडियम गॅसवरती. नंतर कुकरचा डब्बा ठेवून द्यायचा आणि त्याला एकदम लो गॅसवरती तीस ते पस्तीस मिनटं केक बेक करायचा आपल्याला. तुम्ही अशा प्रकारे वरतून वजनदार वस्तू कुठलीही ठेवू शकता.
तीस मिनटं झाल्यानंतर मी चेक केलं होतं तर केक व्यवस्थित बेक झाला होता. याला चेक करून बघितलं पण परंतु थोडासा ओलसर राहिला होता आपला केक. घाबरायचं नाही अजिबातसुद्धा. नंतर आणखी एक पाच ते सात मिनटं केक शिजवून घेतला मी. एकदम लो गॅसवरती करायचं म्हणजे केक व्यवस्थित सर्व बाजूने बेक होतो. नंतर चेक केलं तर छान क्लीन आलं. एकूण पूर्ण आपल्याला चाळीस मिनटं लागतात केक बेक होण्यासाठी. अगदी स्लो गॅसवर करून घ्यायचं आहे. थंड करून घ्यायचं आणि न त्याला नंतर अगोदर चाकूच्या साह्याने एका साईडने अशा प्रकारे सोडवून घ्यायचा केक चिकटलेला. त्याला लगेच आपण केक काढून घ्यायचा. अगदी सहज निघतो व्यवस्थित. आपण इथं अशा प्रकारे तेल लावून पेपर वापरल्यामुळं ना अजिबात चिकटत नाही केक डब्याला. तर केक बघू शकता आपला काय सुंदर छान असा एकसारखा बेक झालाय. कलर बघा तुम्ही किती सुंदर आलाय आपल्या केकला आणि सर्व बाजूनी एकसारखा छान फुगलाय. जाळी बघा किती मस्त आले केकला आणि सर्व बाजूनी एकसारखा बेक झालाय, बघू शकता तुम्ही. असा केक ना मुलांना खूप आवडतो, तर तुम्ही या अशा प्रकारे ना नक्की ट्राय करून बघा. तुमचासुद्धा केक अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. कट करून बघा तुम्ही किती मस्त केक झालाय, अतिशय सॉफ्ट झालाय, इझिली कट होतोय. तर रेसिपी अगदी प्रमाणबद्ध आहे, शंभर टक्के तुमचासुद्धा केक चुकणार नाही. अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुमचासुद्धा केक पहिल्याच प्रयत्नामध्ये अगदी परफेक्ट बनवून तयार होईल. तर चहाच्या वेळेला तुम्ही हा केक एन्जॉय करू शकता. तुम्हाला जर ही रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल ना, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, रेसिपी शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि कमेंटमध्ये सुद्धा सांगू शकता की आपला केक कसा झाला आहे ते. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. Thanks for watching.